तरी 2-3 लाखाच्या जवळपास जातो.
4-5 लोक जाते.
4-5 लाखापर्यंत.
एकाने केलं सगळे टाकत बसले, एका शिकू शिकू सगळे शिकून गेले.
ते फेमस झालंय पहिल्यापासून आता.
हा.
हा, फेमस झालंय.
जवळा पळसखेड हे गाव आहे. कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र दौरा करतोय आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेवटचं गाव जवळा पळसखेड इथं आपण आता सध्या आहोत. केळीचे chips म्हटलं की आपल्याला केरळ आठवतं, कारण केरळमधली केळीची chips ही अत्यंत सुप्रसिद्ध आहेत. पण महाराष्ट्रातील देखील हे असं एक गाव आहे जिथे केळीचे chips बनवून हे विकतात. लाईव्ह इथे बनवणं सुरू आहे. दादा केळी छिलतायत आणि तिकडे ते बनवतायत. तर मी केरळमध्ये नाहीये, तर मी महाराष्ट्रात आहे आणि तेही विदर्भाच्या बुलढाणा जिल्ह्यात आहे. काय म्हणजे इथला इतिहास काय आहे, कशामुळे इथे केळी जास्त उत्पन्न आहे का?
नाही, हे आपलं काकणवाडीहून आणतात ते.
बर.
इथं बनवतो आम्ही.
केळीचे chips म्हणलं की केरळ हेच आठवते लोकांना, बरोबर का?
हो, बरोबर आहे.
हे कसं बनलं इथं?
हे फेमस झालंय पहिल्यापासून आता.
हा.
हा, फेमस झालंय. हो.
काय दादा, काय प्रोसेस काय असते, कसं बनवता?
हे आधी केळं शिलणं पडतात, केळं काढून त्यानंतर तुरटीच्या पाण्यात टाकून नंतर मग कडे शिलावं लागतात.
हा. बर. हे कुठं शिकले काय, काय कसं सुचलंय?
एकाने केलं सगळे टाकत बसले, एका शिकू शिकू सगळे शिकून गेले.
अच्छा. एक दोन नाही तर जवळपास 10-15 पेक्षा जास्त दुकान आहे तिथं.
जास्त असते जवळपास.
जास्त असतात, 50 दुकानं.
हा, 50 दुकान आहे तिथं जे केळीचे chips बनवतायत आणि इथं विकतायत. मुख्य रोड आहे, हायवे आहे आणि या माध्यमातून इथल्या तरुणांनी रोजगाराची संधी आपल्या आपणच शोधून काढलेली आहे. सगळे युवा आहेत, 40-50 दुकानं आहेत आणि या दुकानाच्या माध्यमातून केळीच्या चिप्सची फ्लेवर्ड असेल, साधे असतील, याची विक्री मोठ्या प्रमाणात इथे होते. दिवसभरात किती विक्री होत असेल साधारण पूर्ण गावाची?
पूर्ण गावाची तरी 2-3 लाखाच्या जवळपास जातो.
म्हणजे दिवसभरात 2 ते 3 लाखाची उलाढाल एकट्या गावातून होती.
शनिवार रविवार जास्त होते,
खूप शनिवार रविवार जास्त होते.
हा, शनिवार रविवार तरी
किती होते तरी?
तरी 4-5 लोक जाते.
4-5 लाखापर्यंत.
4-5 लाख एका गावातून शनिवार रविवारी.
हा, शनिवार रविवार.
बर, खूप अच्छा, खूप चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे.
जशी ट्रॉफिक राहिली रोडने तेव्हा धंदा होत राहील.
एकीकडे बेरोजगारीला कंटाळलेला तरुण आहे, रोजगाराच्या संधी नाहीत, नोकऱ्या नाहीत आणि एवढं सगळं होत असताना बुलढाणा जिल्ह्याच्या या सर्वसामान्य तरुणांनी इथे एकत्र येत आपला आपला व्यवसाय थाटलेत आणि पुढे जाण्याचा प्रयत्न सुरू केलाय.